भूमी अभिलेख कार्यालय जतच्या भोंगळ कारभाराचे आज पोलखोल. 3-3 वर्षांपूर्वी मोजणी होऊनही अद्यापही दाखले मिळत नाहीत, दगडे रोवली जात नाहीत, शेतकऱ्यांना वारंवार हेलपाटे घालावे लागतात, त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. शेकडो शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या म्हणून जत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसहित भूमी अभिलेख कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. अधिकाऱ्यांना यावेळी जाब विचारण्यात आला व मोजणीस व झालेल्या मोजणीचे दगड रोवण्यास विलंब झाल्याबद्दलची दिलगिरी लेखी स्वरूपात अधिकाऱ्यांकडून घेतली. त्यानंतर माननीय प्रांत साहेबांच्याकडेही भूमी अभिलेख कार्यालयाविषयी तोंडी तक्रार नोंदवली. भूमी अभिलेखचे अधिकारी श्री देवकाते साहेब व प्रांत साहेब सर्व कार्यकर्ते प्रांत कार्यालयात एकत्र बसून तालुक्यातील शेतकऱ्यांना मोजणीच्या कामातील नाहक त्रासापासून कसे वाचवता येईल व योग्य समायोजनाने मोजणीचे कामे लवकर कशी करता येतील यावर चर्चा यांनी केली. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.